नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार, आज आपण किचन टिप्स बघणार आहोत. तुमच्या कामी तुमच्या उपयोगी पडणारे हे किचन टिप्स आहेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर टिप नंबर 1, मिक्सरची पाती धारदार ठेवण्यासाठी महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये मीठ ग्राइंड करावे. यामुळं मिक्सरचे पाती छान तेजदार होतील. टिप्स नंबर 2, चहा करताना किसलेले आले शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहामध्ये उतरतो आणि चहा अधिक छान होते. टिप्स नंबर 3, ढोकळा छान नरम होण्यासाठी त्यामध्ये साखरेऐवजी साखरेचे पाणी टाकावे आणि लिंबू सत्व पण टाकावे. त्यामुळं म्हणजे ढोकळा छान नरम स्पॉन्जी तयार होतो. टिप्स नंबर 4, डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंबाचे पानं घातल्यास त्याला कीड किंवा अळी लागत नाही. टिप्स नंबर 5, साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर 2 चमचे दूध घालावे. साबुदाणा खिचडी अगदी मऊसूत मोकळा होईल. टिप्स नंबर 6, लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्यास त्याची साल पटकन निघते. टिप्स नंबर 7, नेहमी पुऱ्या करत असताना त्या पिठात 2 चमचे बेसन घातल्यास पुऱ्यांना रंग छान येतो आणि चांगली चवही लागते. टिप्स नंबर 8, बटाटे झटपट उकडण्याकरता बटाट्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, म्हणजे बटाटे लवकर उकडतात. टिप्स नंबर 9, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध नेहमी मंद आचेवर तापवा. तापवलं की अर्धवट झाकण ठेवा. दूध कोमट झाले की फ्रीजमध्ये 2-3 तास ठेवा. यामुळे सायचा थर अजून जाड होतो. टिप्स नंबर 10, गरमागरम इडली इडली पात्रातून काढण्याच्या आधी त्यावर थोडेसे कोमट पाणी शिंपडावे. यामुळे इडली पात्रातून पटकन निघतात आणि मऊ पण राहतात. तर कसे वाटले आपले 10 किचन टिप्स मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया छान एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.